किती सुंदर हा बघा गावातलो नजारो. आणि गाव म्हटलं काय शेगलाची शेंग इली आणि शेगलाची शेंग ही सर्वांका आवडीचीच. त्याका इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक म्हणतात आणि पूर्ण त्याच्यात फायबर चांगल्या प्रकारे मिळता आपणाक. आणि ते हे शेव म्हणजे गावात एका शेगलाचा झाड आणि ह्या काय तर कौतिक बघा, झाडाक चप्पल बांधल्याने कित्याक बांधल्याने माहिती हा तुमका? <laughs> जास्त शेंगो धरले होत ना, त्याच्यामुळे कोणची त्याका नजर लागू नये, चाक लागू नये त्यासाठी लागले. अरे पाणी यासाठी इलेली होती, पाणी पण दिसलं, भांडा पण गावला.
1991.
या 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 बिचारांका ना तहान लागल्या बघा, लक्षात येईल. या या या. हे गावात ना एका मांगर म्हणतात. गुरा बांधूसाठी ना, म्हणजे गावात घरा असतात पण हय सड्यावर इल्यावर ते मांगर, ते मांगर. आणि हे बघा मस्तपैकी उडिया पण गवताची जाळलेली आहे. आता गुरांका पाणी घातलंय, जरा समाधान वाटलं त्यांका. इलव इलव म्हणजे आज संडे हा, संडे स्पेशल आज आमच्याकडे पण टाकू ब्लॉग काय नाही होतो. तर म्हटलं चला गावातच आमच्या जवळच इकडे फणसकोंड म्हणून तो तुमका आता दाखवतोय. म्हणजे जे मोंडमधले आहेत, गावातले आहेत, त्यांनी इकडे लहानपणी वनभोजन म्हणा किंवा काय म्हणा असा इकडे केलेला, त्यामुळे त्यांना माहिती आहे. तरी पण एक जुनी पुन्हा त्यांना उजाळू देण्यासाठी आठवण दाखवतोय त्यांका. चला तर तुम्ही यावा माझ्या पाठी. नमस्कार फ्रेंड, हे बघा एका निवडुंग म्हणतात, काटेरी असतात. आणि या गावात काय करतात तेव्हा असा काय लोखंडी स्टील किंवा फेन्सिंग काय नव्हता, कंपाऊंड नसत. मग याचे बारीक तुकडे करून हे दगड आहेत ना, या दगडाच्या मध्ये लावायचे आणि पूर्ण त्याका आता कंपाऊंड व्हायचा चांगल्या पद्धतीने. आणि वाटेतच हे बघा हे चिकना चिकना आहे बघा, हे झाड आहे ना, अजून पिकली नाही आहेत, नाही तर आता खाऊ गावली असती. हे काय चिकना म्हणतात त्याचा या झाडा तुमका दाखवतो. हे बघा, ज्यांनी लहानपणी खाल्लेली आहेत ते कमेंटमध्ये तुम्ही सांगाच. चला आपण पुढे जाऊया आता. हे बघा असं मस्त गावात इल्यावर की नाही असा झाडावर चढून बसणे, वारो घेणे, एक मजा वेगळी असतात.
काय ह्या वर्षी कलंबा मोवारली होत ना, इतकी फ्लावरिंग झाली आहे ना, मरणाची झाली आहे. म्हणजे मोवर भरपूर आपण त्याका काय कणीच नाही. हे बघा, ही अशी परिस्थिती. आणि आता
चला आता बाबा जवळ इलो. वाट ही एकदम डेंजर आहे. दगडी बघ केवढे केवढे. काय झाला माहिती आहे, सगळा इकडे काम चालू आहे. आमच्या ही फणसकोंड नळ योजना इकडनं आता ह्या वरती जाणार पाणी आणि मोंटर हे तळीवाडी, मुसलमानवाडी इथपर्यंत ह्या सगळा पाणी जाणार आणि त्याचं काम चालू आहे. चर मारतात, तुमका दाखवतं येवा. हे बघा, ही चरी आता मारलेली आहे. इकडनं ही पाईपलाईन वरती टाकूचं काम चालू आहे आणि लवकरच तर आता जोडकाम होत आणि पाणी मिळत अशी आशा बाळगायची. मेलेला आहे काय घनसा की काय काय कांद्याला समजत नाही, पण तो कोणतरी मारून ठेवलेलो आहे. त्यामुळे वाटेत दगडात चालताना रानात सांभाळून चलूचा लागता. चला चला, वाट वाट पायाखाली बघत बघत चला, अडचण जनावर वगैरे असते. ही गावातली ही बघा जांभळी आबोली म्हणतात, रान आबोली. वा जबरदस्त. एक तो अळंबीचाच प्रकार हा, पण तो भारी वाटता. काय करता? पुष्पगुच्छ रानातल्या सगळा गोळा करत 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 त्यांनी पुष्पगुच्छ बनव. जबरदस्त. चला, हे आपट्याचं झाड आहे बघ दर्शन. सोना देतो ना आपण दसऱ्या का, ता झाड हा रानात. वाव. आणि हे बघ काय रे घसरलं, जबरदस्त सीन. हे बघा फणसकोंड स्पॉट वर आता इलव. ह्या बघा जबरदस्त, पाणीच पाणी. सगळा पाणी कमी झाला वाटतं. हा हे बघ, ते बगळे बगळे किती सुंदर हा बघा गावातलो नजारो. आणि ह्यो ना पाण्यातला एवढा थंडगार निसर्गरम्य असा कुशीत दोन्ही बाजू कर्दही असा या ठिकाणी इकडे मोंडात असा. आणि कधी तुम्ही इलात तर या आणि भेट द्या. खरोखर सुंदर आहे एकांत, पक्ष्यांचो किलबिलाटा, झाडा आणि महत्वाचं म्हणजे खायच्या मोबाईलच्या आधी रेंज नाही, त्याच्यामुळे एक बारा की आपण not reachable. इकडे इला नुसता एन्जॉय नाही एन्जॉय, मजाच करूची हा. पाण्यात कुदूचा, म्हशीसारख्या नुसता पाण्यात बसून राहायचा, पेवायचा.
ह्या काय करता? हा, खाली घे. प्रार.
मासे.
ए खुळे धर. प्रारा कुत्रो.
मग ते काय सांगा खाली तू.
अरे हय ये पाणी घेऊन पटकन. काय मेंढ्या सारखो.
ए सभ्य माणूस.
चल चल पाणी घेऊन येता प्रार आमचो.
बिचारो प्रहार.
ये धर धर, परत परत परत.
यायचं ह्याला तो
हा काय
तर
पकड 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 पकड. हो बाई.
मासे पकडल्यावर फाटतो.
अरे चल पाठी चल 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 पाठी जा जा पटकन. हा ते काय चाललं वर झाड बघ.
माशांना चिंगम द्या लगेच येतो. चिंगम खाऊ घेतो.
मस्त वातावरण आहे. दगडी पाणी वाहता, काहीतरी टाइमपास खातत, थंडा बिंडा आणल्याने का. आता हैला सर्व जे जे मोंडातले हत आणि लहानपणी इकडे ते इले असते, त्यांका आता आठवण होत असत की इकडे वनभोजना यायचे. आणि फेवरेट डिश म्हणजे वनभोजन असला काय घराकडनं काय असायचा व हे पुरयो आणि पिवळी भाजी, बटाट्याची पिवळी भाजी. काय काय जणांचे मालपोहे असायचे. ह्यो काय का खेकडेश्वरचा असं वाटतं. कुर्ली गावली काय रे? बघ हात घालून. ह्यो आमचो कॅप्टन प्रार बसलो हा. अरे गार वाटा थंड थंड.
जाम
हां हां, आता भिजलो, आता काय ना, आता इकडे जा.
आता काय आता उडी मारतो.
थंडी जाम आहे, पण पोहण्याची मजा थंडीत पण वेगळीच असते. या दोन दगडात ना मधीच चाचीत फणसाचा झाड आहे. हे बघा, आता फणस धरले ते बघा. आणि त्या झाडामुळे एका नाव पडला फणसकोंड, थोडा मोठा. हे बघा, ही दोन दगडी आणि त्याच्या मधोमध बरोबर त्या फणसाचं झाड, म्हणून फणसकोंड. वा, किती सुंदर शांत एरिया बघा. आणि ही नळ योजनेची बाजूकच विहीर आहे आणि इकडनं ह्या पाणी आता गावात जाता. मोंटर, चिंचवाड, त्याच्यानंतर वरती तळीवाडी, हे इकडनं पाणी जातं. रात्रीची सगळी हिंस्त्र जनावरं असतात आणि ती पाणी पिऊसाठी रात्रीची खाली उतरतात. मगाशी दाखवलं तो ह्यो तो फणस हो बघा, म्हणून फणसकोंड बाजूकच. म्हणजे काय एक ओळख या जागेची. पर्यटक फिरतात. एकदम सुनसान असो एरिया आहे. नमस्कार फ्रेंड, आता जे आम्ही इकडे इलो होतो फणसकोंड, ते आता फिरून झाले. आज रविवार होतो स्पेशल, म्हणून म्हटलं आज ब्लॉग पण नाही होतो. फणसकोंड तुमका दाखवली या ब्लॉगमध्ये. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि अशीच साथ द्या. Bye bye.